हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना नमस्कार. गॅस संपलाय, मग अ, कालवण शिजायला टाकलेलं आणि शेंगदाणे भाजत होते हो का, तिथं शेंगदाणे तसेच येतं. आणि अं, मम्मीने लावलेले गाणे आणि मग मी म्हणत बसले गाणे, मी म्हणते शेंगदाणं कसं काय भाजा नाही, कालवण कसं काय शिजा नाही, बघते तर गॅसच बंद पडलेला. मग किरण दीदीला बोलावलं, बटन बंद करून गॅसचे दोन्ही बी. मग किरण दीदी म्हणली गॅसच संपलाय. मग मग तिने मम्मीला सांगितलं आणि मग म्हणली, मम्मी म्हणली की जा मग शेडमध्ये चूल पेटवून अं, कालवण ठेवू. मग ती गेली तिथं चपात्या करती. मम्मीला लय काम असतं ना मामांना मावशांना, मग तिला ब्लाऊजचा लय लोड प पडतो. मग आता लय म्हणजे लय येतं तिच्याकडं ब्लाऊज शिवायला आणि सगळ्यांची सगळे मागं लागलेत ब्लाऊज शिवून द्या म्हणून. मग ती मिशनीवर बसली. तर मग मी तुम्हाला दाखवते हो का, सकाळ धरून काम चाललंय तिचं.
सकाळ धरून चाललंय भावा बहिणींनो. ती काय झालंय माहितीये का, बाया दम काढाना आता आला सण जवळ आणि त्याच्यात काय झालंय माझ्या पण महाग आता लय राड आहे. आता दसऱ्याचं धुणं धाणं काढावं लागल आणि मग लय लोड हो का, सारं गच भरलंय इथं. तरी मी बरंच शिवल्यात आहे ब्लाऊज, किती पडलंय
ठीक आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. हो का, सगळं खाली पडलंय.
काय एवढं शिवल्यात आहे तरी मी हो का, इकडं शिवल्यात, ही एवढं शिवल्यात. आता अजून ह्याला हात शिलाया हुक बसवायच्यात, ही चाललाय आता शिवायचा वेलवेट.
सकाळ धरून बसली. आम्ही आलो होतो तेव्हा बी होती बाहेर बसलेली. म्हणली चला हॉटेलमध्ये जेवायला. मी म्हणलं सच्ची. मम्मी कशी करती मुच्ची.
मुच्छी सच्ची मुच्छी म्हणलं पण काय पावसाचं वातावरण त्याच्यात तुम्हाला सांगती म्हणलं पाऊस पाणी परत इकडं घरी पण लय मला लोड आहे ना, त्याच्यामुळं मग म्हणलं बघू एखाद दिवस जाईन पुरीला घेऊन, त्यांचं पण जरा समाधान करीन. बऱ्याच दिवस झालं त्यांना हाटीला जायचं म्हणते ते, पण काय व्हायनाच भावा बहिणींना हाटीला जाणं. जायचंय बरं का घेऊन लेकरांना, पण काय करू माझ्या माग माझं लय गणगण असते
शिवण्याचा चालला होता तिथं अभ्यास.
दिवसभर, मलाच आहे ना डोकं इचराय व्हायना, एवढी गणगण माग माझ्या, काय सांगायचं हाय ते बरं आहे.
आली माय ना माझाच पेन घेऊन बसली मम्मी. सांग की ग.
लिहून दे, लिहून दे,
अगं त्याची लय शाई पटापटा संपत्ती, मग मला पेनच नाही राहत.
अगं मम्मी, आधी मला आणला ना.
हा माझा झालाय आता तो, मीच त्याला शाई आणू आणू टाकते.
अगं आधी मम्मी,
काय तू आणती काय होय काय?
अगं मम्मी, आधी माझा होता, मग पिलूताईने घेतला, मग हिने घेतला.
अगं मम्मी,
लिहून दे. तिघी नवी लिहायचं, भांडणं नाही करायची.
मम्मी मावशीने नव्हते का ग दिले
मग मम्मी, मला लिहून
हा हा
पैसे? मग मी ना त्याला कांड्या आणल्या दहा रुपयाच्या तीन, आणि मग त्यांना त्या त्याची कांडी संपली की लगेच त्याला बसवते आणि लिहिते. आम्हाला आहे ना बॉल पेनाने लिहून देत नाही तर आम्हाला मग छड्या देतात बॉल पेनाने लिहिल्यावर, मग म्हणून मी त्या पेनाने लिहिते. तर तो बी घेतलाय वसूल करून.
दोघीनं लिहायचं.
मम्मी,
मग तिला आहे ना मावशीने दिलेल्या पैशाचं ती कांड्या आणावं लागते ना.
माझे पैसे तरी उरले का? संपले की.
तू खाऊनच घेती सगळे.
मग खायला दिले की.
तिनं खायला दिलं तर मग खाल्लं ना.
मग काय खावा नाही का ग?
अयो, लय पोरींचं अवघड हाय.
खायला दिल.
मी नाही खाल्ले ग.
पिलूच एकटीच चाललंय काय तिकडं स्वयंपाक?
हम्म.
जायचं ना तिच्याकडं सोबत तिला.
माझ्या आता किती रुपये उरल्यात मम्मी?
जाते ना,
हम्म.
पाकिटच घेऊन देते या. आता माझ्याकडं पाच का सहाच रुपये उरून राहिलेले तर सगळे त्या पेनाच्या शाईला गेले माझे.
तिच्या का फक्त अं, पाच.
तुझे ती दहा रुपये द्यायचे मला.
ए, जा जा जा.
मला कांड्या आणायच्यात एकतर.
नाही.
भांडणं भांडणं भांडणं.
हा मम्मी, सांग तिला जरा. पण एवढ्या रुपयात.
<coughs> मम्मी मी त्या पैशाचं काय काय आणलं माहितीये का?
हम्म. काय?
माझी ना वही वही फाटलेली, मग मी ना एक फेविकॉल पाच रुपयाचं आणलं आणि ते पेनाच्या आहे ना दोनदा तीन तीन कांड्या घेतलेल्या दहा रुपयाच्या,
मम्मी, तू लावशील का नाही
हम्म.
वीस झाले का?
टिकल्या?
आणि पाच पंचवीस झाले. आणि ना सिस पेन्सिल एक पाच रुपयाची,
मम्मी, तू लावशील नाही टिकल्या?
तीस रुपये झाले मम्मी.
बघू शिवन्या, मला टाइम भेटला तर लावीन.
लय भारी आहे. माझ्या मैत्रिणीने दिले मला. मला म्हणली, धर तुझ्या मम्मीला लावा मॅचिंग साडीवर. मग मी आले घेऊन.
तुझ्या मम्मीला का नाही नेलं तुम्ही?
ती म्हणली, मग आमच्याकडे एक बॉक्सच आहे टिकल्यांचा.
असू दे.
हा.
मग नाही काय अडचण. म्हणलं तिच्या मम्मीला सोडून तुझ्याच मम्मीला घेऊन आली. वय भाऊ बहिणींनो, मला वाटलं शिवण्याने तिच्या मम्मीला सोडून हिच्याच मम्मीला घेऊन आली काय.
माझा मागाशीच अभ्यास झाला मम्मी, लय थोडं होतं.
पियाला सोबत पळ.
काय म्हणती मम्मी?
पिऊ करते तिकडं स्वयंपाक, पिऊचा चाललाय स्वयंपाक.
मी जाते मग तिकडं.
हा ना जावा ना.
जाते मामा ना मावशानं तिकडं, मम्मीचं चाललंय काम. करू का? होय.
आता मला येईना, तुला केव्हा यायचं?
तुलाच पेटा नाही, गरमच आहे नाही तवा.
काय ग?
काय?
लाईट गेली, सगळं आता अंधार गुडूप झालाय.
काही चपातीच भाजना. पहिली चपाती खाली कवा काय.
मामांना मावशांना सरपानच नाही, सगळं वल्ल झालत पावसाने, चुल पेटा नाही, एवढं एवढंच राहिलंय आता. गॅस संपलाय, काय डोकं चाला नाही. कालवण झालं का ग?
झालंय हाय पाणी.
त्यात कुठं नाही टाकलं. काय आली आता ही घेऊन?
कागद.
चपाती उलट.
मामांनो मावशांनो, चाल चाललाय आता तिकडं किरण दिदीचा स्वयंपाक. तर मामांनो मावशांनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना. पुढचा आता व्हिडिओ तर येईल उद्याच्याला. उद्या जायचंय शाळेत आम्हाला. तर मामांनो मावशांनो, मी काढलेलं चित्र झालंय पूर्ण. आता ती तुम्हाला उद्या दाखवीन, नाहीतर आता दाखवते, थांबा. हो का मामांनो मावशांनो, कसं काढलंय चित्र सांगा कमेंट करून. काय एवढं जमलं नाही बरं का काढलंय. सर म्हणले की फुगेवाल्याचं चित्र काढा, मग काढलंय. आवडलं तर सांगा कमेंट करून. सगळ्यांना बाय बाय मामांनो मावशांनो.